होत नाही, तू मागव, मी तुला पैसे देतो. तर तू काय बोललीस?
हे अरे हो, पण मी काय म्हटलं नंतर म्हटलं तुला ते चारशेचा पाचशेचा काय आहे तो मागव.
अरे मग अरे पण
टॉपिक सांग काय आहे?
रक्षाबंधनचं गिफ्ट नाही दिलं ना, आता दुसरी रक्षाबंधन आली.
दिलं नाही अजून ना.
अरे पण मी तुला काय बोललो की माझ्याकडून ते ऑनलाईनला होत ना, काहीतरी इश्यू येतोय.
मी नंतर पैसे मागितले ना तुझ्याकडं.
बाई, असं कसं कापलंय?
अगं बाई, असं कसं कापलंय? अरे धर ना, खा ना. हा दुध ही बाई, ही नात ना दुधाच कापलाय. So hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. जसं की तुम्हाला माहिती आहे, मी थोडासा हात मोडून घेतलेला आहे माझा बोट. सो काल आम्ही ड्रेसिंग चेंज करून आलो, कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितला असाल. सो आज आहे आरामाचा दिवस. सो सुट्टी आहे सगळ्यांना, दिदीलाच फक्त सुट्टी आहे. नुसते पैसे छापते छापते.
तुम्ही काय संजीवनी पर्वत उचललात काय?
करंगळीवर
कुठला पर्वत उचललात का?
ती मगापासून ते पर्वताचं नाव आठवत होत्या.
संजीवनी
हा, त्या पर्वत नाव आठवत होत्या, संजीवनी पर्वत करवणीवर उचललेला काय?
हो हो हो,
असं उचललं. तुम्हाला सांगते मी, तुम्ही करंगळीवर उचललात काय? पावडर लावलीत काय?
हा पावडर. हो, आता या हाताने मला पावडर लावता येत नाही जास्त. चला ना लावा, <laughs> थोडासाच काळा दिसतोय, जास्त नाही.
त्यामुळे गाईज आज मी जरा काळा दिसत असेल.
लावा ना थोडीशी पावडर, म्हणजे थोडासा असा एकदम टकाटक दिसेन जरा, आहे की नाही? लोकांना विचारलं टकाटक आहे का, पण मीच टकाटक नाही आहे सध्या, अनटकाटक झालोय मी.
हम्म बस ना.
थोडीशीच लावा, जास्त नको. एवढी? बरं ठीक आहे, चला लावा. आता एवढं जास्त गोरा दिसेल मी.
हो,
काय वेळ आली, परिस्थिती आली एवढ्या लवकर. डोळ्याला घातलीस पावडर, तोंडात गेली.
ड्रायर मारायचं आहे का? तोंड बंद ठेवा. पट्टी लावू?
पट्टी लावलीस तर लोकांना काय ऐकायला जाईल. नाश्त्याला काय बनवताय का तुम्ही स्पेशल? झाला गोळ्या संपले तसा माझा नाश्ता पण संपला.
हे काय आहेत ना फळं, फळं खा.
काय फळं? फळं नको. जेवायला काय स्पेशल आज इकडे?
नाही नाही, जेवायला आहे आज दुधी.
दुधी भोपळा. हम्म, अरे शिजलाय कुठे तो? अरे नाही शिजला, हे बघ कच्चेच दिसतात मला तर साला.
नाही,
नाही, मला असं कच्चा वाटतंय. बघा तरी बघ. फक्त एकच भाजी, एका भाजीत कसं होईल? दुसरं असं काहीतरी स्पेशल अजून? मग नाश्त्याला काहीच नाही आता, असंच असतं राव.
झालंय जेवण आता.
दीदी माझी बहीणच देईल मला.
मी नाही.
हे घे, हे फळं तेवढी कापून दे.
बरं तिथे ठेव ना, देते.
तू पण खा, मी पण खाऊ, आपण खाऊ.
हो मग डिश घेऊन ये.
घेऊन ये नाही, उठ व्यवस्थित.
आणि डिश आहे मी.
हे सोलू नकोस, हे डायरेक्ट काप सफरचंद सारखे.
मला नाही आवडत तसं, मला नाही आवडत ते बिग बॉस वाले वेड आहेत.
आणि ते बिग बॉसमध्ये खातात ना सगळे. आणि हे कुरकुरे खातू.
मला नको ते कुरकुरे, नकोय मला.
अरे गाठ मारून तुला ठेवले आहेत हे बघ दोन दिवसापासून.
मी असा राहिलेला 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 माल मी खात नाही.
म्हटलं दीदी येईल, दीदी खाईल. अरे तुझ्यासाठी ठेवले म्हणून खा.
मला नवीन पाहिजे, मला हे नकोय.
कापणाशी बिग बॉस सारखी.
मला नाही आवडत
अहो त्यांनी त्यांच्यातला अर्धा ठेवला, म्हणजे का माझ्या दीदीला राहू दे.
हां, तुला काळजीच नाही कळत आहे तिला,
असं ना, एवढ्या एवढ्या काळजीने बोलणारच नाही, मला माहिती आहे ना
मला पण नाही दिलं खायला, तर दीदीला राहू दे.
बाई, काळजीने माझ्या
नाहीतर काय. झाला शेवटी कापलीस लगेच सुरीन. हां हां, मग मी तेच सांगत होतो ना तसं काप म्हणून, ती नाही सोलतायत.
टाइमपास करायला लागतोय जाम. खाये तुझं तू खाये, माझं मी खातो.
हे तू पहिलं ते काप, असं असं काप, चार नाही चार तुकडे कर त्याचे.
आता कशाला, आता झालं ना. हे बिग बॉस जास्त बघत जाऊ नको म्हणून सांगतोय.
हां, अजून चार तुकडे कर बारीक बारीक, मग ते खायला बरं पडतं, इझी. हे आता सगळं पडणार इथेच. हम्म, असं असं. हात धुतलेले आहेस?
नाही
शी, धर तूच खा, मला नको.
असू दे, मी खाईन. स्वच्छ आहेत माझे हात, तुझ्यासारखं थोडी आहे. खायला
बाई असं कसं कापलंय?
अगं बाई, असं कसं कापलंय? अरे धर ना, खा ना. हात धुत ही बाई, ही हात न धुताच कापलाय.
शी, हात नाही धुतले तुम्ही?
तो उडाला बघ कुठं.
हे बघा लॅपटॉपवर सगळ्या पलंगावर उडवलं नाही.
ते मला एक गोष्ट कळायची, तुम्ही सायन्सचे स्टुडंट
अरे कोण
सायन्सचे स्टुडंट.
गेलास खाली? हा मग कुरकुरे घेऊन ये.
कुरकुरे, अरे हे बघ इथे टुरटुरे आहेत.
मला नको, मला माझ्या ते दहावाले कुरकुरे आहेत ना, ऑरेंज पॅकेटचा कुरकुरे.
आणि चिप्स सॉल्टेड
हम्म, चिप्स
सागरदा काय नाही घेऊन येणार, सागरदा काय घेऊन येणार आहे?
आहे, सॉल्टेड.
खाली.
पण ही संत्री आहे ना?
तेच कुरकुरे बिरकुरे काहीतरी घेऊन ये रे खायला
हा संत्री नाही,
मग
असाच.
मोसंबी आहे,
संत्री ऑरेंज आहे काय?
दोन पॅकेट आण दहा दहावाले.
मोसंबी असं कापतात.
मी इकडे नाही गेला, इकडून डोळ्यात उडाला.
टेस्टलेस आहे.
काय मोसमी ही का आणलीस? संत्रा आणायचा, संत्रा छान लागतो.
हे तातान आणलं नव्हती काल, खाता येत नाही.
हे काय मी एवढी सुनवते तुम्हाला.
बघितलं त्यांना किती मस्ती आहे.
परत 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 उडव उडव, बिंदास उडव, मी धरून ठेवतो. उडव.
थांबा ना, थांबा ना. नाही असं दाखवाय दाखवायचं नाही.
ऑलरेडी उडाले माझ्या तोंडात.
अरे तू उडव ये, मी धरून ठेवतो.
ए गप
हम्म.
दीदी डोळे असे एकदम स्वच्छ होतील.
हम्म.
नको.
माझ्यावर
ते काय खाऊ कुठून?
ते सालीसकट खा, सालीसकट मस्त लागतं.
मग सगळीकडे घाण होईल, मला काही सांगू नका.
तुलाच काढायला लागेल इथं.
डिश घ्या, डिश कशाला दिले?
सगळी एकाच डिश,
हो त्याच्यातच मान टाका.
सगळी एकाच डिश मध्ये खा.
हां त्याच्यातच मान टाका अशी सगळ्यांनी. नाही खाता येत याच्यात नीट.
स्वतः चुकून द्यायचं.
सालीसकट चावलास तू.
चा काढली मी.
निघत होती ती साल.
आता ह्यांच्या खाण्याची पद्धत बघा फक्त.
खारुताई. हा तू काय आणलास बाबा?
कुरकुरे सांगितलेले.
तुरटुरे हे तेच आणलं नाही, हे बरोबर नाही लागत ते इकडं.
दे असू दे, बरोबर नाही ते मी ना.
हे तू का आ हात दुखला, हात दुखला.
लागेल ना हाताला तू. चल डोंगी, चल चल चल. ए फोन तो काल काढ पहिला व्हायब्रेट वरून.
तर मित्रांनो आता आले आमच्याकडे समोसे. तू काम करतेस का समोसे खातेस? दोन दोन मिनिटाला उठून बसतेस खातेस.
भूक लागली.
काय लपवतेस पाठी इथं?
समोसे टेस्टी आहेत.
हम्म
कुठून आणलं?
स्वीट्स काय नाव नाही.
नाही चांगलं चांगलं दिलं नाही जरा, फक्त वाटाणे पाहिजे होती ना त्याच्यात.
हम्म वाटाणे असली की मजा येते.
मग
त्याच्यात पॅट ह्याचे पॅटीस होते, पनीर पॅटीस, आणि आतमध्ये बघितलं तर पनीर दिसत नव्हता. मी असं वाकून फाडून ठेवलेला.
मुन्ना बाबू जरा येऊ दे सगळ्यांना, आपण सगळे एकत्र जेवायला बसतो की नाही सोनू?
मी बघतो कसं आहे तू.
मीठ बघतोयस? अर्धी चपातीशी मीठच बघत होता. आणि तू काय?
शिवम करो.
ताट घेऊन का जातोय?
नाही घरातलं का
आमचा मुन्ना दरवाजा उघडायला ताट घेऊन पण जातोय. त्याला वाटलं कोणतरी पोळा पळवतोय त्याचा अंड्याचा. सो गाईज आज आहे आमच्याकडे जेवायला चपाती, अंड्याचा पोळा आणि इकडे आहे दुधीची भाजी.
मला ते आता
सो असं सगळा आजचा मेनू आहे. कारण की आमचा तिकडच्या फ्लॅटवरचा गॅस संपलाय, त्याच्यामुळे जेवण आज इकडे बनलेलं आहे. संध्याकाळी पण स्पेशल काहीतरी असं बनवायचा प्लॅन चालू आहे. सो आमच्या संध्याकाळी बिर्याणीचा प्लॅन चालू आहे, अंडा बिर्याणीचा. सो होप सो सक्सेसफुल होईल.
हम्म
सो बघूया कसा होतोय तो. सो आता आम्ही घेतो जेवून.
हे हा मला पाहिजे.
ए ए
हां
तुला नाही येतेस?
जरा तुमचं ताट द्या.
मी दान करतो.
लाईट झाकबुक झाकबुक का करते याच्यात? झाली झाली स्टेबल झाली.
तशीच आहे.
ये इथे.
मला नाही भाजी दिली, मला दे
हा, इकडे बस, इकडे बस.
ए नाही नाही
भाजी याच्यात जरा.
अगं
इथे
अगं वहिनीच्या मांडीवर बसते का काय?
भिंतीत घुसली ना.
भिंत मोडशील.
चटणी चटणी बिटणी नाही
पोळी खास तुझ्यासाठी केली आहे.
बोल.
आहे काय?
नको मला एवढं.
हे थांब, पंतप्रधानांचा फोन आलाय.
चटणी बिटणी नाही आहे काय?
हॅलो,
ए इथं आम्ही आलो आता.
आज जेवायला बसलोय.
जरा दे ना यार,
हो.
माझ्या बायकोन दिलाय.
तुझ्या बायकोसाठी मी ठेवते.
मी व्हिडिओ करून ठेवले.
माझ्या बायकोन
हॅलो, हा करतो पाच
माझ्या बायकोन त्याग केलाय.
हो थांबा तो व्हिडिओ.
मिनिटात फोन.
माझ्या बायकोन माझ्यासाठी त्याग केलाय अंड्याचा.
जेवायला बसलोय.
चल बाजूला हो.
हा ठीक.
तुझं तू खाल्लास मगाशी एक.
कुठं कधी?
सो काही जस्ट आता जेवण झालं आणि आता ते जेवण जिरवायचं कसं, तर दीदी आमची आता इकडे कपडे मशीनला लावते. दीदीला लावलेत कपडे मशीनला लावायला.
वॉटर लेवल का वर जात नाही?
नाही जात, बिघडवलंस? हो मॅडम, मॅडम दीदीन बिघडवला.
ए चल, मी नाही.
वॉटर लेवल वरती जात नाही.
पाणी चालू नसेल केलं.
हा पाणी चालू आहे कॉक, तिने काहीतरी बिघडवलं.
पाणी
कुठं चालू आहे, या साईडला की या साईडला?
हा तिकडे तोडशील तू, कालच नवीन लावलेला आहे तो कॉक.
वहिनी या, जाऊ दे नंतर माझ्यावर टाकाल.
काय हो नाही होत आहेत तरी पण. हा थांबा, मेकॅनिकली.
तुमचंच ऐकते ते.
नाही बोल.
हा अरे
कसं आहे टेक्नॉलॉजी?
तू होत नाही, तू मागव, मी तुला पैसे देतो. तर तू काय बोललीस?
हे अरे हो, पण मी काय म्हटलं नंतर म्हटलं तुला ते चारशेचा पाचशेचं काय आहे तो मागव.
अरे मग अरे पण
टॉपिक सांग काय आहे?
रक्षाबंधनचं गिफ्ट नाही दिलं ना, आता दुसरी रक्षाबंधन आली.
दिलं नाही अजून ना.
अरे पण मी तुला काय बोललो की माझ्याकडून ते ऑनलाईनला होत ना, काहीतरी इश्यू येतोय.
मी नंतर पैसे मागितले ना तुझ्याकडं.
मग पैशांचा काय संबंध?
अरे मग पैसे द्यायचे, मी घेतलं असतं त्याचं.
अरे यार तू मागव तर सही, माझ्या पैशांचा सही इस्तेमाल झाला पाहिजे ना.
तुला काय करायचं? पाचशे रुपये मी सही करेन नाही तर काही पण करेन.
नो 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 नो
अजून
मग तू मागून दे मला.
मग मी मग मी सरळ तुला पाचशे रुपये दिले असते.
अरे मग दे ना.
मग तुला ते पाचशे रुपये पण नको पाहिजे होते.
अरे मग दे. ए शान्या, मी नंतर म्हणलो दे म्हणून मला पाचशे.
किती खोटी बोलते बघ. पाचशे रुपये पैसे टाकत होतो ओवाळणी, तू म्हटली पाचशे रुपये नको मला, मला तो हे पाहिजे.
गप्पस. पण लाच पाहिजे का नको? आता आपण झालंय वय, लग्न झालंय, थोडंसं काय द्यायला. रक्षाबंधनचं काय मी काय एवढं मागितलं नव्हतं पाच सहा हजाराचं,
अरे
कितीच होता?
पाचशे रुपयाचं.
अरे पण मला सांग, तू रक्षाबंधनचं मागतेस आणि आम्ही भाऊबीजचं आम्हाला कधी दिलंस रे आयुष्यात?
अरे एकच आहे तुम्हाला. आम्ही दहा, मी दहा जणांना दहा जणांना पण देतो.
हा काय भाऊबीजला काय दिला?
दहा जणांना पण दिलेत मी, दहा जण असून सुद्धा. अरे लुटलीस मला, लुटलीस.
मी कुठं गेलो लुप्त पावलेलो तेव्हा.
आता जर मी ट्रान्झॅक्शन काढले ना तर किती भाऊबीज त्याच्यात हे होतील ना, ते पण कळणार नाही.
हा अरे पाचशे रुपये the less आणि दहा हजाराचं बनवून दाखवलास.
पाचशे रुपये त्याला पण माहित नसेल त्याच्या तिथे ह्याला किती दिले त्याच्या हॉटेलला.
त्या दहा हजाराचा पण
त्याला वाटते माझा सागर
दही दही आणायला दही आणायला द्यायची.
सागर दादा माझा बिझनेस सांभाळतोय, त्याला काय माहिती सागर दादा दिदीचे पैसे डुबवतोय.
ओ वहिनी वहिनी चाळीस रुपयाचा दही आणायला चाळीस रुपये द्यायची तिथं.
अहो दादा ओरडेल म्हणून त्याच्यात ह्याच्यात पैसे कमी कसे, दादा ओरडेल म्हणून माझ्याकडून घेऊन जातो. शाना.
आधी दाखवा दे.
आता बघा मी सांगतो ना, हे मी स्टेप शिकवतो. टंगर रे रे ये ना आता
ए मी सगळ्यांच्या समोर नाही.
हे नाही केली मी मगाशी.
सगळ्यांच्या समोर कसं आता
ए
रिएक्शन बघितलं का?
आम्ही केलेले.
विनय
बघ बघितलं का?
आता काय तिथनं एवढ्या ऍटिट्यूड मध्ये रील करणार आहेत का नाही? आता या ना,
बघितलं, ए बघितलं, केला मी.
दीदी तुम्ही आधी नाचून दाखवा तर. बघू दे.
एक एक तिला दाखव.
पण मारायचं नाही ना शेवटला.
सॉंग सॉंग लावला नाही. थांब
मला भीती वाटते काहीतरी मारायचं बिरायचं असेल.
ए ती ठुमक ठुमक चलणार रील बनवू तोपर्यंत.
नाही रे
झाला ट्रेन गेला तो.
कुठली
हाय ठुमक ठुमक
ती ही करायची कुठली वाली सांगितली?
आता ती रील नाही येणार.
काल कुठली बोललात ती?
वेण्या घाल ना.
दीदी आपण वेण्या घालूया तुमच्या दोन.
वेण्या छान दिसतात, पण आता केस तेवढे राहिले नाही.
हम्म हम्म इथे ये नाही. हा तिथे तिथे असंच थांब. थांब मग चालू होते.
हात सांभाळा.
आता मागची
परत करायचंय का? एवढंच येतो.
हो.
हे काय?
असं काहीतरी आहे.
हा जमलं, हे जमलंय.
हे का?
स्टार्ट.
मी उभा राहिलो जागा होईल तुम्हाला.
हा दाखवा.
नाही, मी जा मी उभा राहिलो जागा होईल काय?
नाही नाही आता दाखवा. नाही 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 दाखवा दाखवा.
मला नाही येत. मला तुम्ही स्टेप तुम्ही नाचा तर पहिला.
त्याला ह्याच्यातलं नाचातलं नाचायला येत नाही.
हा.
एक, दोन, तीन, चार. ए चुकलास, माझ्या बरोबर आले होते.
अरे बरोबर आहे.
परत असं जायचं नंतर ते कसं काय हातावर.
हाय ते करा ना.
ए करा ना.
हे पिझ्झा मध्ये कशाला बोलताय?
जा तिकडे. पहिले बसले, पहिले बसले.
हा दोन्ही. हा बरोबर आहे, तेच
ए हे नाही शिकेल.
हा हेच आहे, बरोबर आहे.
आहे, तेच आहे.
ए.
तुम्ही काय विसरता स्टेप?
मी ती गोलच फिरत होती.
स्टेप विसरतात वाटतं या.
हा ना, असं कॅमेरा चालू की मला सुचत नाही.